दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे पुण्यात आलेल्या वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जय गणेश रुग्णसेवा अभियानांतर्गत आयोजित या शिबिरामध्ये 11,764 वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या आरोग्य शिबिर उद्घाटन प्रसंगी दगडूशेठ गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, आमदार आणि सरचिटणीस हेमंत रासने, सहचिटणीस अमोल केदारी तसंच मंडळाचे राहुल चव्हाण, सौरभ रायकर, मंगेश सूर्यवंशी, सचिन आखाडे, तुषार रायकर, सनी सिद्धा, इंद्रजित रायकर, राजाभाऊ पायमोडे, सुनील जाधव यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बुधवार पेठेतील उत्सवाची पारंपरिक जागा असलेल्या जय गणेश प्रांगण येथे हे शिबिर घेण्यात आलं. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद अंगीकारून ट्रस्ट कार्यरत असून आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात डोळ्याची तपासणी, चष्मे वाटपासह वारकऱ्यांना प्रवासादरम्यान येणाऱ्या विविध आरोग्यविषयक अडचणींची तपासणी करण्यात आली. अंगदुखी, डोकेदुखी, बीपी, शुगर यासारख्या आजारांवर मोफत औषधं देण्यात आली. तसंच फिजिओथेरपी देखील करून देण्यात आली. या शिबिरामध्ये 25 रुग्णालयातील 375 डॉक्टरांसह अनेक स्वयंसेवकांनी भाग घेतला. दरम्यान सकाळी 15,000 वारकऱ्यांना नाश्ता आणि चहा पाणी देण्यात आलं. तसंच पुण्यात पालख्यांचं आगमन होताना मंदिरासमोर पालख्यांवर पुष्पवृष्टीही करण्यात आली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ही दगडूशेठ ट्रस्ट फार सुंदर आहे. भाविकांची भरपूर सेवा करतात आणि डॉक्टर प्रयोग, औषधं, गोळ्या, चष्मा वाटप, ट्रीटमेंट करणं फार सुंदर आहे. दगडूशेठ हलव्यासारखे सेवा भरपूर ठिकाणी, कुठल्याही ठिकाणी चालू आहे. हा प्रत्येक ट्रिपला येतो मी ह्या.
तुम्ही काय काय केलं इथे येऊन?
इथं येऊन फार सुंदर. मला दरवर्षी मी तर ट्रीटमेंट घेऊन पुढे जातो.
या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.